घ्या व्यवस्थित घ्या. आपले पण ते पंच बिंच सगळे घ्या.
लाईट मारा ना, थोडासा लाईट मारा. सुयश, लाईट मार.
नाही येत रे माझ्या ह्याच्यात. तुझ्या ह्याच्यात कसं येतं रे?
ते नाही नाही, हा ते हे
गमछे बघा मध्ये राष्ट्रवादीच्या.
हा.
तसे.
तर मध्ये घड्याळाचे गमछे दिसतात बघा ना सेंटरला.
फोकस करा, फोकस करा.
हा. थोडं मागे घ्या आणि झूम करा.
थोडं मागे घ्या.
घड्याळाचे गमछे बघा समोर आणि हे पाकिट इथे ठेवले अलीकडं.
हा, पुढे घ्या.
ठीक आहे, इथं पाकिट ठेवले.
याच्यामध्ये काल संध्याकाळी, म्हणजे आज तारीख आहे 14, 13 तारखेला रात्री 20 वाजता एक इन्फॉर्मेशन होती की आचारसंहितेचा भंग होत आहे, पैसे वाटप होत आहेत, अशी इन्फॉर्मेशन होती. त्या अनुषंगाने पोलीस स्टेशनच्या स्टाफनी FSTला कॉल केला. FST आणि पोलीस स्टेशनच्या स्टाफनी बदेनगर या एरियामध्ये व्हिजिट केली आणि त्या ठिकाणी दोन व्हेकल जे आहेत ते चार चाकी ज्या होत्या तर त्या संशयास्पद आढळून आल्या. त्याच्यामध्ये एक जी व्हेकल आहे इनोव्हा आणि एक ब्रिझा आहे. इनोव्हा व्हेकल ही ओपन होती, तर त्याची पडताळणी केली असता त्याच्यामध्ये मतदार यादी आणि 1 लाख रुपये कॅश अशी मिळालेली आहे. त्याचा पंचनामा करून FSTनं ते ताब्यात घेतलेलं आहे. आणि जी दुसरी व्हेकल आहे तर ती लॉक आहे, तर तिची की आणि पुढचं जे आहे त्याच्याबाबतचा पंचनामा अद्याप होणं बाकी आहे.
दुसरी जी गाडी आहे याबाबत आता कधीपर्यंत माहिती मिळू शकते किंवा काय आहे असं पोलिसांचा काय संशय वगैरे काय?
त्या व्हेकलचं आपण पूर्णतः पडताळणी करणार, निरीक्षण करेल FST आणि त्याच्यानंतरच त्याबद्दल आपण सांगू शकतो.
सदरच्या ज्या दोन गाड्या आहेत या कुख्यात गुन्हेगार असलेल्या एका व्यक्तीच्या आहेत अशी माहिती मिळते, त्याबाबत काय आपल्याकडे काही माहिती उपलब्ध झाली का?
ते जे दोन्ही व्हेकल आहेत ते वसीम पापा इनामदार म्हणून जे आहेत त्यांच्या नावावरती रजिस्टर आहे असं कळतंय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.